नमस्कार, मी मेघना, मेघना's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण इथं घरच्या घरी बिस्किट बनवणार आहोत. तर हे बिस्किट ना आपण घरी बनवल्यामुळे एकतर छान असं पौष्टिक असतात आणि खूप छान असं खुसखुशीत आणि कुरकुरीतसुद्धा होणार आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथं एक वाटी घेतलेला आहे, त्याच्यामध्ये साधारण दोन चमचे एवढे घट्ट असं आपल्याला तूप लागतं. तर तुम्ही इथं बघू शकता माझं तूप आहे तो एवढं घट्ट आहे, तर घट्ट तूपच आपल्याला इथं लागणार आहे. आणि त्यामध्ये जेवढं आपण तूप घेतलेलं आहे तेवढंच आपल्याला साखर देखील घ्यायचं आहे. साखरेचं प्रमाण थोडंसं कमी जास्तसुद्धा केलं तरी चालेल. आणि साखर आणि तूप, तर मी साखर दोन चमचे साखरला मिक्सरला लावून बारीक करून घेतलेला आहे. तर तूप आणि हे साखर पावडर आहे तर त्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. छान त्याचं एक क्रीम असं तयार करून घ्यायचं आहे. हे साधारण आपल्याला असं पटपट फेटत एक तीन ते चार मिनटं असंच फेटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता ह्याचा कलर आहे छान असं क्रीमी इथं झालेलं आहे. आणि हे असं खाली केलं तरीही पडत नाही. हे बघा, हे असं आपल्याला क्रीम पहिलं करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला तूप आहे, तुमचं जर घट्ट तूप नसेल तर तुम्ही इथं फ्रीजमध्ये ठेवून तूप आहे तो घट्ट करून घेऊ शकता. त्यानंतर इथं एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर एक साधारण एक साधारण चवीपुरतं मीठ घातलेलं आहे अर्धा चमचा, आणि सोबतच एक पाव चमचा बेकिंग सोडा याच्यामध्ये घालायचा आहे. आणि हे आपल्याला हलक्या हाताने हाताने किंवा एका चमच्याने असं हलकं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप असं दाबून हे आपल्याला पीठ इथं मिळायचं मिक्स करायचं नाही किंवा मळून घ्यायचं नाही आहे. तर तुम्ही बघ बघितलात मी चमच्याने फक्त असं गोल गोल फिरवत ह्याला मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता हे मी चमच्याने पहिलं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर हाताने असं मिक्स करून घेणार आहे.
आणि आता आपल्याला इथं खूप लक्ष द्यावं लागणार आहे. पहिलं असं मिक्स करून घेतलं, दूध पाणी काही न वापरता. त्यानंतर मी इथं साधारण एकच चमचा इथं दूध वापरलेला आहे आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मग मी खूप असं त्याला दाबत नाही आहे, फक्त असं मिक्स करायचं आहे. तर तुम्हाला इथं दूध आहे तो नीट असं बघायचं आहे. दूध लागलं तर लागेल, नाही तर नाही लागलं तर असंच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीचं घट्टसर गोळा इथं बनवून घ्यायचा आहे. तर ह्याला बाजूला ठेवायचं काहीच गरज नाही आहे, लगेच आपल्याला बिस्किट बनवायला सुरुवात करायचं आहे. त्यासाठी त्या पिठातला असं बिस्किटा एवढं छोटंसं गोळा घ्यायचा आहे, लिंबा एवढा. आणि बघू शकता अशा पद्धतीचं ह्याला चपटं गोल करून घ्यायचं आणि खूप असं जाड आणि खूप असं पातळ देखील नाही करायचं, असं मध्यम आकाराचं हे आपल्याला करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता चपटं असं गोल मी इथं करून घेतलेलं आहे. तुम्ही इथं कोणत्याही आकाराचं बिस्किट आहे तो बनवू शकता, गोल किंवा चौकोनी. आणि ह्याच्यावर डिझाईनसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे देऊ शकता किंवा प्लेन केला तरीही चालेल. त्यानंतर मी ते हे एक टूथपिक घेतलेलं आहे, त्याच्यानी अशा पद्धतीनं हे चौकोन चौकोन असे ह्याला इथं मार्क करून घेणार आहे. तर बघू शकता हे असं केल्यामुळे आपले बिस्किट आहे तो खूप छान इथं दिसत आहे. तर डिझाईन आहे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे केलात तरीही चालेल. आणि तुम्हाला इथं दिसत असेल थोडंसं असं चिरलेले वगैरे दिसत असेल, पण तसं असायला पाहिजे चिरलेले वगैरे, म्हणजेच आपले बिस्किट आहे तो छान असं कुरकुरीत आणि खुसखुशीत होणार आहेत. जसं बाहेर बिस्किट मिळतात तसंच आपल्याला इथं सेम मिळणार आहेत. तर हे तिन्ही बिस्किट आहेत तुम्ही असं चाकूने चाकूने सावकाश काढून घ्यायचं आहे. खूप मऊ असतात, लगेच तुटतात, म्हणून असं सावकाश काढून घ्यायचं. एका कढईमध्ये असं मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ नाही घातलं तरीही चालेल.
त्या कढईमध्ये एक असं स्टँड ठेवायचं आहे आणि त्यानंतर इथं मी हे सगळे बिस्किट आहे तो एका ताटाला पहिलं तूप लावून घेतलं आणि त्यानंतर हे सगळे बिस्किट असं ठेवून दिलं. आणि पहिलं आपल्याला हे कढई आहे तो प्रीहीट करायचा आहे साधारण आठ मिनिटांसाठी आणि त्यानंतर हे आपल्याला बिस्किट ठेवून बारीक गॅसवर आठ मिनिटांसाठी परत ठेवून द्यायचं आहे किंवा आता एक बारा ते पंधरा मिनटंसुद्धा तुम्हाला लागू शकतात. तर दहा ते पंधरा मिनटं मी ठेवून बघितलं आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता झालेलं होतं. मग मी तगे लगेच ते ताट काढून दुसरं ताट इथं ठेवून दिलेलं आहे बेक होण्यासाठी. आणि जे आपण बेक केलेला आहे तो अजून गरम असताना आपल्याला इथं हात नाही लावायचा, ते अजून खूप असं मऊ असतात आणि त्याला कलर असं बिस्किटसारखं लालसुद्धा आलेलं नसतं. तर पूर्णपणे बिस्किट हे थंड झाल्यावरतीच आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने हे सगळे बिस्किट आहे तो काढून घेत आहे. तर खूप छान असं अलगद पण काढायचं आहे, नाहीतर हे तुटू शकतात. आणि गरम असताना तर अजून अजून असं मऊ असतात, त्यामुळे हात नाही लावायचं. तर बिस्किटाचा कलर तुम्ही इथं बघू शकताय. तर बेक झाल्यावरती जे आपण हे थंड होण्यासाठी ठेवतो तेव्हा असं हे कलर येतं. कढईमध्ये जेव्हा बेक करतो तेव्हा असा कलर येत नाही आहे, म्हणून अजून त्याला बेक वगैरे करायचं नाही आहे असं कलर येईपर्यंत. तर तुम्हाला इथं एक तोडूनसुद्धा दाखवलेला आहे. छान असं खुसखुशीत झालेलं आहे, असं छान रवाळ इथं झालेले आहेत. तर हे सुद्धा बिस्किट इथं माझं त बेक करून तयार झालेलं आहे. तर ह्यालासुद्धा थंड होण्यासाठी असंच ठेवून द्यायचं आणि थंड झाल्यावरती सगळे बिस्किट आहेत तो काढून घ्यायचं. तर तुम्हीसुद्धा हे बिस्किट घरात नक्की करा. Bye bye.